नमस्कार, मी मानकर विद्यानंद माणिकराव, पुणे विभाग शिक्षक मतदारसंघामधून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी व त्याचं निराकरण करण्यासाठी मी प्रतिनिधित्व घेत आहे किंवा मिळवत आहे किंवा मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. जुनी पेन्शन योजना, सरकार कोणतंही असू देत, पण शिक्षक मात्र तेच आहेत ना. त्या शिक्षकांना न्याय देण्यासाठी, प्रतिष्ठा देण्यासाठी ही जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. आणि का लागू करत नाही आपण? कोणत्याही प कोणत्याही पक्षाने, कोणत्याही सरकारने, कोणत्याही शासनाने याच्यामध्ये आडकाठी आणता कामा नये. ताबडतोब जुनी पेन्शन योजना लागू करावी. त्यासाठी मी शासनाला सुद्धा नम्र विनंती करतो की लवकरात लवकर माझ्या शिक्षकांना, गुरुजनांना न्याय द्या, प्रतिष्ठा द्या, सन्मान द्या व जुनी पेन्शन योजना लागू करा, हीच विनंती. धन्यवाद.
पुणे विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणूक दोन हजार वीस. शिक्षणाच्या हक्कासाठी, शिक्षकांच्या सन्मानासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार मानकर विद्यानंद माणिकराव यांना नंबर एक पसंतीचे मत देऊन विजयी करा. मतदान मंगळवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार वीस.